नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आता 2100 रुपये तर मिळणारच, परंतु यासोबत आता कुकर व 21 भांडी संचसुद्धा मिळणार आहे. यासाठी 10,000 रुपये मिळणार आहेत. नवीन योजना आता इथं लाडक्या बहिणींना येणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण नवीन योजना आता लाडक्या बहिणींसाठी येणार आहे. बघा, याच्यामध्ये तुम्हाला आता कुकर व 21 भांड्यांचा संच असणार आहे. हा जो आहे याच्यासाठी आपल्याला 10,000 रुपये मिळणार आहेत. त्यासोबत 2100 रुपये म्हणजे 6वा हप्ता मिळणार आहे. राहिलेले पैसेसुद्धा मिळणार आहेत आणि गॅसचे सुद्धा पैसे इथं आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. बघा, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणीसाठी, अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. कोण असणार आहे पात्रता, कारण आपण लक्षात घ्या, सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. काय योजना आहे, कधी चालू होणार आहे, काय आहे, सगळं आपण इथं सांगणार आहोत. 50% बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये 50% बँक अकाउंट सध्या बंद करण्यात आलेले आहेत. का? कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. मी सांगणार आहे पुढं काय तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुमचं अकाउंट परत चालू केलं जाईल आणि तुमच्या अकाउंटवरती पैसे पडणार आहेत. लक्षात घ्या, आता उद्या संध्याकाळी 5 वाजता मुख्यमंत्र्यांचा इथं काय शपथविधी असणार आहे. देवेंद्र फडणवीस हे आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री होणार आहेत. तसंच एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री इथं शपथविधीमध्ये शपथ घेणार आहेत. तर कोणाकोणाला असं वाटत आहे की लाडक्या बहिणीचे जे काही मुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे हवेत की देवेंद्र फडणवीस हवेत, हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. परंतु लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे की आता आपल्या लाडक्या बहिणींना काही टेन्शन घ्यायची गरज नाही. लाडक्या बहिणींना पैसे तर मिळणार, परंतु काही लाडक्या बहिणींचं नाव हे गायब होणार आहे. बघा, कोणत्या लाडक्या बहिणींचं नाव हे गायब होणार आहे, काय होणार आहे, सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणीसाठी, मोठी बातमी आहे, कारण 2100 रुपयासोबत कुकर आणि 21 प्रकारची भांडी. बघा, आता तुम्हाला वाटत असेल की 21 भांडी म्हणजे काय असतं, लक्षात घ्या, 21 भांडे काय असतं हे एक मिडल क्लास आपल्या सामान्य कुटुंबातल्या माणसाला माहिती आहे की भांडे घ्यायचे म्हटलं तरी आपल्याला 15 ते 20 हजार आरामात जातात. 10,000 15,000 चांगली भांडी घ्यायची म्हटलं तरी जातात. तरी मोफत मिळत असेल तर काय तिथं वाईट आहे हे म्हणायचं आहे मला. तर बघा आता काय आहे, 2025 पासून महिलांसाठी सुरू होते नवीन योजना, फक्त याच महिलांना लाभ मिळणार. बघा, 2025 म्हणजे आता डिसेंबर चालू आहे, बरोबर, आज 4 तारीख आहे. बघता बघता डिसेंबर संपेल, 1 जानेवारीपासून हे योजना सुरू होणार आहे. बघा, 2025 पासून सुरू होणार आहे. तर मग आता ही योजना काय आहे बाबा हे बघणार आहोत आपण. योजना बघा काय आहे, तर नवीन जी योजना आली आहे आता महाराष्ट्र सरकारकडून महिलांसाठी आणखी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात येत असून या योजनेचा लाभ राज्यातील जे काही महिला आहेत त्यांना घरकामामध्ये जे काही भांडी लागतात त्या भांड्यांसाठी होणार आहे. ही नवीन योजनेअंतर्गत काय होणार आहे आपल्यात बघा, आता कुकर असेल किंवा काही ताट असतील, वाट्या असतील, भांडे असतात, जसे कढई वगैरे भरपूर स्वयंपाकासाठी लागणारी जी काही भांडी आहेत ती भांड्यांचा समावेशित असणार आहेत. किती भांडी बाबा, तर 21 भांड्यांचा संच. तुम्हाला माहिती आहे बघा, कामगार योजनेमध्ये कसे भेटत होते तशीच ही योजना आहे. या योजनेमध्ये सुद्धा आता तुम्हाला 21 प्रकारची भांडी मिळणार आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बघणार आहोत की आज 2100 रुपये सुद्धा कोणाला मिळणार आहेत, कुठं वाटप चालू झालेलं आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत बघायचा आहे तर आणि तरच तुम्हाला सगळी डिटेल माहिती भेटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आधी आपल्या चॅनलला तुम्ही काय करा माहिती आहे का, सबस्क्राईब करा. कारण काय होतं लक्षात घ्या, तुमच्यासाठी आपण नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यासाठी रिसर्च करावं लागतं, योग्य ती खरी न्यूज आहे का ही पडताळणी करावी लागते, नंतरच व्हिडिओ करावा लागतो, त्यासाठी भरपूर मेहनत लागते मित्रांनो. याच्यासाठीच एक लाईक आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि कारण सबस्क्राईब करण्याचं काय होतं, तेवढंच मोटिवेशन मिळतं की हो चला ठीक आहे, काही ना काही होत आहे. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं काय, तर बघा गव्हर्नमेंट स्कीम आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार घरकाम करणाऱ्या महिलांसाठी फेब्रुवारी 2025 पासून एक नवीन गृहोपयोगी साहित्य वाटप योजना सुरू करणार आहे. यामध्ये स्वयंपाकासाठी आवश्यक कुकरसह 21 प्रकारची भांडी देण्यात येणार आहेत. या साहित्यांची किंमत एकूण 10,000 रुपये असणार आहे. बघा ही जी योजना आहे ती तुम्हाला घरकामामध्ये जी काही गृहोपयोगी वस्तू आहेत, साहित्य वाटप आहेत याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये 21 प्रकारची, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं बघा, आवश्यक कुकरसह 21 प्रकारची भांडी, 21 प्रकारची भांडी तुम्हाला भेटत आहेत. लक्षात घ्या, महत्त्वाची भांडी असणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की एकदा का 10,000 रुपये ह्या साहित्यांची जवळपास किंमत असेल, म्हणजे तुम्हाला 10-15 हजार रुपयांची भांडी आयती मिळत आहेत. बघा कोणाचं गरीब आपल्या गरीब घरी असतं, जर कोणाच्या एखाद्या आपल्या ताईचं लग्न असेल तर आपले तीच भांडी आपण त्या ताईला सुद्धा देऊ शकतो. घरात जर आपल्या एखादी दिदी असेल, तिचं लग्न असेल, जे गरीब कुटुंबात येईल त्यांना माहिती आहे की काय परिस्थिती असते, भांडी द्यायची, लग्न करायचं, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो. तर अशा योजनेचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि ही यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण दिवाळीनंतर तुम्हाला माहिती आहे की भरपूर योजना तिथं चालू, भरपूर लग्न तिथं होत असतात आणि ही योजना आता फेब्रुवारीमध्ये चालू होईल असं सांगत आहे. तर फेब्रुवारीमध्ये जर कोणाचं लग्न असेल तर त्याला म्हणजे नंतरसुद्धा ॲज अ गिफ्ट म्हणून सुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. कोणाचं नवीन लग्न झालं असेल त्यांना गिफ्ट देऊ शकतो, जे गरीब आहेत, ज्यांच्याकडे हे नाही, किंवा त्याच लोकांनी मी तर म्हणतो त्यांना पटकन सांगा की तुमची जर परिस्थिती चांगली असेल तर अशा सगळ्या महिलांना, सगळ्या माता भगिनींना सांगा, सगळ्यांची परिस्थिती आता असं बघितलं आपण की सगळ्यांनाच गरज आहे, तर प्रत्येकाने हा व्हिडिओ बघावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहिणीचे 2100 रुपये जे आहेत ते वाटायला आता सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला 2 ते 3 महत्त्वाचे काम करायचे आहेत. ती म्हणजे बघा बैठकावर बैठका चालू आहेत आणि 2100 रुपये वाटप सुरू झालेलं आहे. त्यासाठी काही महत्त्वाचे नियम जे आहेत तुम्हाला ते सांगतो. लाडकी बहिणीसाठी तुमचं अकाउंट जे आहे ते चालू असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, अकाउंटला तुमच्या बँक अकाउंट असू द्या किंवा तुमचं जे काही पोस्टाचं खातं असू द्या, दोन्हीला सुद्धा तुमचं अपडेटेड आधार कार्ड अकाउंट असणं गरजेचं आहे. आता तुमची बँक कोणती आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. Form वरती कुठली बँक टाकली आहे ते बघा पहिलं.
लक्षात घ्या, तुमची बँक कोणती असू द्या, तिला आधार कार्ड लिंक असणं अतिशय आवश्यक आहे. काही महत्त्वाच्या बँक आहेत तिथं जास्त पैसे लवकर पडत आहेत, काही महत्त्वाच्या बँक आहेत, कारण संवादाशी मीडियासमोर बोलताना एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की लवकरच आम्ही पैसेसुद्धा टाकू आणि त्यासाठी त्याची तजवीजसुद्धा झालेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे उद्या जो सोहळा आहे त्या सोहळ्याच्या अगोदरसुद्धा पैसे वाटण्याची तिथं त्यांनी सांगितलं आहे की लवकरच सगळ्यांच्या अकाउंटला आम्ही पैसे देऊ. तर लाडक्या बहिणींना आनंद झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना अजून पैसे आले नसतील त्यांनी वेट करायचा आहे, त्यांनासुद्धा पैसे फिक्स येणार आहेत. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, आजच्या आज जाऊन बँकेमध्ये, आता उद्या सकाळी जा पटकन, उद्या सकाळी गेल्यानंतर तुमचं जे आधार कार्ड आहे ते लिंक आहे का नाही एकदा ऑनलाईन तपासा की आपलं आधार लिंक कशाला आहे बाबा. बरं, आपलं जे आधार लिंक आहे ते अकाउंट चालू आहे का बघा. भरपूर जणांचं अकाउंट आधार लिंक आहे पण अकाउंट बंद आहे, त्यामुळे 50% आधार लिंक ते अकाउंट जे आहेत ते बंद आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचे अकाउंट बंद करण्याचं कारण समजलं तुम्हाला की तुम्ही देवाणघेवाण केलेली नाही किंवा तुमचे काही ट्रान्झॅक्शन्स काही जे तिथं पैसे होते ते तुम्ही दिलेले नाहीत, त्यातले काटले गेलेले आहेत तुमचे पैसे. बघा, जसं खूप दिवस झाले तुम्ही ट्रान्झॅक्शन केलं नाही किंवा सेव्हिंग अकाउंट असेल तर तुम्ही त्या खात्यामध्ये पैसेच ठेवले नसतील तर ते तुमचे पैसे तिथं न ठेवल्यामुळे ते अकाउंट मायनसमध्ये गेलेलं आहे आणि ते बंद पडलेलं आहे. त्यामुळे ते अकाउंट 50% अकाउंट असेच ब्लॉक झालेले आहेत. पोस्टाचं सुद्धा तसंच आहे. तर ते उद्याच्या उद्या जाऊन चालू करून घ्यायचं आहे, आधार कार्ड वगैरे सगळं लिंक करून सगळं ठेवायचं आहे. बघा, लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. अशाच बातमीसाठी आणि महत्त्वाच्या व्हिडिओसाठी, कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात अगोदर महत्त्वाची अपडेट ही आपल्या चॅनलमध्ये असते आणि आपण सगळे पुराव्यासहित माहिती देत असतो. तुम्ही आता पुरावेसुद्धा बघितले की लाडकी बहिणींना कुकर मिळणार आहे, कुकरसोबत 21 प्रकारची भांडीसुद्धा मिळणार आहेत आणि 21 प्रकारची भांडी ही जवळपास 10,000च्या बरोबर ती असणार आहे. त्यांची जी किंमत आहे ती जवळपास 10,000 रुपयापर्यंत असणार आहे. आता जसं याच्यामध्ये नवीन अपडेट येईल तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकन म्हणजे घंटीचं बटन दाबून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. कारण मी जसं व्हिडिओ टाकतो तसं तेव्हाच तुमच्यापर्यंत पोहोचतो जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत असता. याच योजनेसाठी पुढील माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.